जन्मतारखेनुसार तुम्हाला कोणते आजार होतील हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे साधारणपणे त्या जन्मतारखेच्या लोकांना ते आजार होतात असा एक अनुभव आहे. अर्थात हा कार्यक्रम समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu YouTube channel like सब्सक्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला, जर तुमचा जन्म 1 तारखेला, 10 तारखेला, 19 तारखेला किंवा 28 तारखेला झाला असेल कोणत्याही महिन्याच्या, तर तुम्ही हाय ब्लड प्रेशरची काळजी घ्या. चेहऱ्यावर जे पिगमेंटेशन्स येतात, शरीरामध्ये जी उष्णता आणि पित्ताचे त्रास निर्माण होतात, डोळ्याचे त्रास होतात आणि हृदयाचे त्रासही या जन्मतारखेच्या मंडळींना होऊ शकतात, काळजी घ्यायला हवी. जर तुमचा जन्म 2 तारीख, 11 तारीख, 20 तारीख आणि 29 तारखेला झाला असेल तर तुम्हाला सर्दी, पडसं, पोटाचे आजार आणि तुमची इम्युनिटी वीक असणे असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे संसर्गजन्य आजारांच्या ठिकाणी या मंडळींनी फार कमी जावं. तुमचा जन्म जर 3, 12, 21 आणि 30, 3, 12, 21 आणि 30 या तारखेला झाला असेल तर तुम्हाला थोडीशी डस्टची ॲलर्जी होऊ शकते, युरिन इन्फेक्शन, वजन वाढू शकतं, तुमच्या फुफ्फुसांमध्ये काही इश्यूज निर्माण होऊ शकतात, लंग इन्फेक्शन्स निर्माण होऊ शकतात. जर तुमचा जन्म 4 तारीख, 13 तारीख, 22 तारीख आणि 31 तारखेला झाला असेल तर अर्ध डोकं दुखणं किंवा डोकं दुखणं, श्वसनाचे त्रास, गळ्यामध्ये टॉन्सिल्स वगैरे सारखे त्रास होऊ शकतात, तसंच हेअर लॉस देखील होऊ शकतो. जर तुमचा जन्म 5 तारीख, 14 तारीख आणि 23 तारखेला झाला असेल तर टॉन्सिल्सचे त्रास, पोट साफ न होणं, मानसिक त्रास आणि डोक्याचे आजार होऊ शकतात, रक्तपुरवठ्याचे त्रास होऊ शकतात. जर तुमचा जन्म 6 तारीख, 15 तारीख आणि 24 तारखेला झाला असेल तर सेक्शुअल प्रॉब्लेम्स, स्त्रियांना पिरियड प्रॉब्लेम्स, प्रजनन संबंधित आजार आणि त्वचा रोगही तुम्हाला होऊ शकतात. जर तुमचा जन्म 7, 16 आणि 25 तारखेला झाला असेल तर आपल्याला जी एन्झायटी असेल ती जाणवेल, नर्वसनेस वाटेल, तुमच्या पायामध्ये दुखणं जाणवेल, उष्णता जाणवेल, मूळव्याध आणि उष्णतेचे विकारही होऊ शकतात. जर तुमचा जन्म 8, 17 आणि 26 तारखेला झाला असेल तर तुम्हाला जॉईंट पेन्स म्हणजे ज्याला आपण संधिवात म्हणतो, डोकेदुखी, अर्धशिशी आणि स्नायू दुर्बलतेचे त्रास होऊ शकतात. आता तुमच्या जन्मतारखेप्रमाणे तुम्हाला अशा प्रकारचे थोडे का होईना त्रास होत आहेत का याचा जरूर अभ्यास करा आणि मला सांगा. आणि हो, जर त्रास होत नसतील तर आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही त्यावर काळजी घ्या, म्हणजे तशा प्रकारचे त्रास भविष्यकाळात उद्भवणार नाही. हा कार्यक्रम आवडला असेल तर निश्चित कमेंट करा. तुमची तारीख आणि मी सांगितलेला आजार हा मॅच होतोय का ते देखील कमेंट करा. आणि अर्थातच तुमच्या निरामय आणि निरोगी आयुष्यासाठी श्री साईनाथांकडे माझी कायमच प्रार्थना आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.